नमस्कार, मी Vijay pisal. मित्रांनो, लोकसभा निवडणुक झाली, मतमोजणी झाली आणि देशामध्ये असंख्य ठिकाणी धक्कादायक निकालांची नोंद झाली. तर आज आपण नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची चर्चा करूया. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा झालेला सामना. खरं तर एकीकडं विठ्ठलराव विखे पाटलांची पुण्याई, बाळासाहेब विखे पाटलांचा वारसा आणि राधाकृष्ण विखे पाटील यांची ताकद आणि गेल्या वेळेस मिळवलेला विजय आणि भारतीय जनता पक्षाचं संघटन, भारतीय जनता पक्षाचं पाठबळ आणि प्रचंड हाताशी असलेल्या संस्था, साखर कारखाने, शिक्षण संस्था आणि त्यातून निर्माण झालेली अगदी हत्तीसारखी ताकद आणि या सर्वांचा परिपाक म्हणून सुजय विखे पाटील हे या निवडणुकीत उतरलेले होते. समोर कुणीही आला तरी मी पराभूत करेल अशी एक मानसिकता सुजय विखे पाटलांची तयार झालेली होती. मुळात विठ्ठलराव विखे पाटील असतील, बाळासाहेब विखे पाटील असतील किंवा राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांचा काहीतरी राजकीय बेस होता, यांची काहीतरी तत्त्व होती आणि त्यांनी राजकारणामध्ये काम करत असताना लोकांना विविध मार्गाने जोडलेलं होतं. परंतु मोठ्या घराण्यातून आल्यानंतर काही लोकांना एक सत्तेची, पैशाची, आर्थिक ताकदीची घमेंड येते आणि या घमेंडीपोटी सुजय विखे पाटील हे सातत्यानं नगर दक्षिणमधून माझ्याशिवाय कुणीही निवडून येणार नाही आणि मला कोणताही पर्याय नाही या भ्रमात राहत होते. तर या सगळ्या आर्थिक ताकदीच्या पुढं आता त्यांना कोण टक्कर देणार आणि सुजय विखे पाटील यांना पराभूत कोण करणार हा प्रश्न सबंध महाराष्ट्रामध्ये चर्चेत होता. परंतु एक जनसामान्यांचा योद्धा जो जनसामान्यांसाठी रात्रंदिवस कष्ट करतोय, जो जनसामान्यांसाठी अहोरात्र मेहनत घेतोय, गोरगरिबांच्या मदतीला धावतोय, अशा निलेश लंके यांनी त्यांना आव्हान दिलं. आणि सुरुवातीला ही निवडणूक जवळपास एकतर्फी वाटत होती, कारण सुजय विखे पाटील यांच्या पाठीमागं पक्षाची प्रचंड ताकद, त्याचप्रमाणे आर्थिक ताकद आणि घराण्याचा वारसा या गोष्टी त्यांच्यासाठी जमेच्या होत्या. हाताशी असलेल्या विविध संस्था आणि कार्यकर्त्यांचं नेटवर्क, कारण पैसा असल्यानंतर, सत्ता असल्यानंतर गुळाच्या ढेपीला ज्याप्रमाणे मुंगळे चिकटतात त्याप्रमाणे कार्यकर्ते, कॉन्ट्रॅक्टर लॉबी ही चिकटत असते आणि सुजय विखे पाटीलसुद्धा त्याला काही अपवाद नव्हते. त्यामुळे त्यांच्याही पाठीमागं असंख्य लोक त्या ठिकाणी उभे होते, परंतु त्यांचं जमिनीवर मात्र काम कमी होतं. गेल्या पाच वर्षामध्ये ते खासदार राहिले, परंतु नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात त्यांचा जनसंपर्क फारसा नव्हता. त्याचप्रमाणे त्यांनी लोकांना फारसा वेळ दिला नाही आणि ठोस अशी कुठलीही कामं केली नाहीत. आणि सत्ताधारी पक्षात असूनसुद्धा त्यांना नगर दक्षिणसाठी काहीतरी करता आलं असतं, विविध प्रश्न सोडवता आले असते, परंतु त्यांना ते प्रश्न सोडवता आले नाहीत. आणि मग ही लढाई सुरू झाली आणि निलेश लंके यांनी त्यांना आव्हान दिलं. सुरुवातीला हे आव्हान अगदी मामूली असल्यासारखं विखे पाटलांना वाटत होतं, परंतु निलेश लंके यांनी कोरोनाच्या काळामध्ये स सर्वसामान्यांसाठी जे काम केलं, जम्बो कोविड सेंटर उभा केलं आणि केवळ नगर जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना मोफत उपचाराची सोय निलेश लंके यांनी त्या ठिकाणी केली आणि हजारो रुग्णांवर मोफत उपचार केले. आणि एवढं करून ते थांबले नाहीत, तर हे कोरोनाच्या काळात उप उपचार करत असताना कोविड सेंटरमध्ये स्वतः ते जातीनं उपस्थित राहत होते, रुग्णांना आधार देत होते. आणि याविरुद्ध सुजय विखे पाटील हे डॉक्टर असूनसुद्धा त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये विशेष काम केलं नाही आणि एक लस त्यांनी कुठून आणली आणि ती मतदारसंघात वाटली असं जाहीर केलं, पण प्रत्यक्षामध्ये त्याचा लाभ कुठल्याही लोकांना, रुग्णांना झाला नाही. परंतु निलेश लंके यांनी जे काम उभा केलं आणि आमदारकीच्या काळा कालावधीमध्ये या परिसरात छोटी मोठी कामं केली, लोकांना न्याय दिला आणि लोकांचा एक विश्वास संपादन केला. आमदारकी मिळालेली असताना काही दिवस सत्ताधारी पक्षात निलेश लंके असताना सुद्धा त्यांनी सत्तेचा कुठेही उन्माद केला नाही, त्यांनी कुठेही सत्तेचा दुरुपयोग केला नाही. सत्ता ही सर्वसामान्यांसाठी वापरायची असते हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निलेश लंके यांनी सत्ता मिळाल्यानंतर आपला साधेपणा सोडला नाही. अगदी ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांशी त्यांचा संपर्क राहिला आणि सत्तेवर बसल्यानंतर सुद्धा त्यांच्या बोलण्यामध्ये, भाषेमध्ये कुठेही मगरुरी आली नाही आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब आमदारकी मिळून सुद्धा सत्ताधारी पक्षात असून सुद्धा राहणीमान अगदी साधं ठेवलं आणि सामान्य जनतेत मिसळणे, सामान्य लोकांचे प्रश्न सोडवणे हे काम निलेश लंके यांनी केलं. आणि दुसरी गोष्ट, या नगर दक्षिण मतदारसंघात सुजय विखे पाटील यांच्या विरोधात उमेदवारी करत असताना त्यांनी सत्ताधारी बाकावरून थेट विरोधात उडी घेतली. म्हणजे आज सत्ता सोडायला कुणीही तयार नसतं, सगळे पवार साहेबांना सोडून गेलेले असताना, अतिशय वाईट परिस्थिती असताना सी बी आय असेल, इन्कम टॅक्स असेल किंवा ई डी असेल, अशा सर्व संस्थांचा दुरुपयोग होत असताना निलेश लंके यांनी धाडसानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश केला आणि एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीला आव्हान देण्याची भूमिका घेतली. आणि साहजिकच निलेश निलेश लंके हे साधे आहेत, सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, त्यामुळं त्यांचं शिक्षण किंवा इंग्रजी माध्यमातून झालेलं नसल्यामुळं त्यांचं इंग्रजी कच्चं असू शकतं किंवा त्यांना इंग्रजी बोलता येत नसेल, तर या गोष्टीचा टिंगल म्हणून सुजय विखे यांनी फायदा उचलण्याचं ठरवलं आणि त्यांना इंग्रजी कळत नाही, इंग्रजी बोलता येत नाही आणि ते जाऊन संसदेत काय करणार आहेत अशा प्रकारची टिंगल टवाळी सुजय विखे यांनी प्रचारात केली आणि हे सामान्य जनतेला आवडलं नाही. त्यामुळं त्या ठिकाणी निलेश लंके यांना एक वेगळी सहानुभूती मिळाली आणि सुजय विखे पाटील यांनी नरेंद्र मोदींची सुद्धा सभा या मतदारसंघात घेतली, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी विशेष काही केलं नाही. उलट महाराष्ट्रातील वेगवेगळे उद्योगधंदे गुजरातला कसे पळवून नेता येतील आणि मुंबई असेल किंवा महाराष्ट्राचं महत्त्व कसं कमी करता येईल याचाच सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आणि या सर्व गोष्टीमुळं त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची नरेंद्र मोदींच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये प्रचंड उपेक्षा झालेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे त्यांनी कसलंही लक्ष दिलं नाही. उलट शेतमालाची वारंवार आयात केली आणि कांद्यासारख्या नगदी पिकाला निर्यात बंदी लादून जवळपास दहा वर्षाच्या कालावधीमध्ये अठरा ते वीस वेळा निर्यात बंदी लादली आणि शेतकऱ्यांच्या दोन पैसे मिळण्याच्या आशा त्यामुळं संपुष्टात आल्या. शेतकरी भिके कंगाल करण्याचं काम या राजवटीत झालं. याचा प्रचंड राग महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जनतेच्या मनात होता आणि सुजय विखेंनी नरेंद्र मोदींची त्या ठिकाणी सभा घेतली आणि त्याचा उलट इम्पॅक्ट होऊन निलेश लंके यांना प्रचंड सहानुभूती मिळाली. आणि अशा पद्धतीनं नगर दक्षिणमध्ये निलेश लंके हे धनशक्तीविरुद्ध गोरगरिबातील सर्वसामान्यांचे प्रतिनिधी म्हणून लढत आहेत आणि ते आपले प्रश्न मांडण्यासाठी, धनशक्तीला पराभूत करण्यासाठी सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हातात घेतली. आणि जो सुजय विखे यांना एक दर्प चढलेला होता, जो हमपाला आलेला होता, जो एक सत्तेचा त्याला हे म्हणतात माज चढलेला होता, तो माज, सत्तेचा माज उतरवण्याचं काम नगर दक्षिणमधील जनतेनं केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण एकीकडं प्रचंड ताकद असताना सुद्धा सर्वसामान्य जनता एका साध्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं, ज्याची आर्थिक ताकद नाही, ज्याच्याकडं आमदारांचं पाठबळ नाही, फक्त प्राजक्त तनपुरे आणि त्या ठिकाणी रोहित पवार हे दोनच आमदार त्यांच्या पाठीशी होते आणि कुठलीही संस्था निलेश लंकेंची नाही, तरीसुद्धा सर्वसामान्य जनतेनं निलेश लंके यांच्या पारड्यात भरभरून दान टाकलं आणि निलेश लंके हे प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी झाले. तर यातून एक संदेश घेण्यासारखा आहे की महाराष्ट्रामध्ये या पुढच्या कालावधीमध्ये जो कोणी उभा राहील, जो कोणी सत्तेचा माज करेल आणि पैशाचा माज करेल, सर्वसामान्य लोकांना गृहीत धरेल आणि सर्वसामान्य लोकांकडं पाच वर्ष फिरकणार नाही, अशा लोकांना या पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील जनता साथ देणार नाही. हा धडा नगर दक्षिणनं त्या ठिकाणी घालून दिलेला आहे. कारण नगर दक्षिणमध्ये ज्या पद्धतीनं सुजय विखे यांनी प्रचाराचं कॅम्पेनिंग केलं, ज्या पद्धतीनं पैशाची मस्ती दाखवली आणि मतदारांना खरेदी करण्याचा अक्षरशः प्रयत्न केला गेला, परंतु जनता ही सुज्ञ आहे. या क पुढच्या कालावधीमध्ये दारू, मटण किंवा पैशाचा आमिष दाखवून लोकांना खरेदी करून मतदान मिळेल याची शाश्वती बिलकुल नाही. आणि हेच या निवडणुकीचं खरं वैशिष्ट्य होतं. कारण सामान्य जनतेला आता भूलथापा नको आहेत. सामान्य जनतेला प्रामाणिक काम करणारे, सर्वसामान्यांना किंमत देणारे, सर्वसामान्यांसाठी झटणारे लोक पाहिजेत, सर्वसामान्यांना आपले वाटणारे उमेदवार पाहिजेत, सर्वसामान्यामध्ये ते मिसळणारे उमेदवार पाहिजेत, सर्वसामान्यांची दुःख, अडीअडचणी, गाऱ्हाणी त्यांनी ऐकून घेतली पाहिजेत. अशा पद्धतीची ही निवडणूक होती. आणि म्हणून नगर दक्षिणमध्ये घराघरात बोललं जातंय की जनशक्तीनं धनशक्तीला दणका दिला आणि शेवटी धनशक्ती निवडणुकीत प्रत्येक वेळी कामी येणार नाही आणि सर्वसामान्य जनतेला गृहीत धरून जो चालेल तो पराभूत झाल्याशिवाय राहणार नाही, हे या नगर दक्षिणच्या निवडणुकीने दाखवून दिलं. धन्यवाद.